Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर चला, आपल्या मुलांची स्कूल चालू झालेली आहे आणि आपली जी काही सकाळची धावपळ आहे तर ती पण चालू झालेली. सकाळी उठलं की आपल्या मुलांचे टिफिन बनवायचे आणि खरं सांगू, हे जे काही रुटीन आहे ना ते आपलं फिक्स झालेलं असतं. आपल्याला याचं काहीही वाटत नाही की आपण सकाळी उठतो, टिफिन बनवतो, घरातली कामं करतो. ती आपली कामच आहे, ती आपण आनंदानेच करत असतो. पण ते आपलं रुटीन आहे आणि प्रत्येकाचं रुटीन जे आहे ना ते वेगवेगळं असतं. काहींची मुलं जे आहेत तर ते उशिरा स्कूलला जातात, काहींची लवकर जातात. त्यानुसार सकाळी लवकर उठणं, टिफिन करणं किंवा उशिरा जात असेल तर सकाळी उठून पहिल्यांदा क्लिनिंग, जे काही आपली देवपूजा वगैरे आहे ते करून घेणं आणि त्यानंतर स्वयंपाक बनवणं. तर असं सुद्धा रुटीन असतं. थोडंफार चेंज हे असतात. डिपेंड असतं आपली मुलं कधी जातात, आपले अहो कधी जातात बाहेर, त्यांना टिफिन द्यायचा आहे की नाही द्यायचा आहे, त्यावर आपलं जे रुटीन आहे ना ते आपण सेट केलेलं असतं. मुलांची स्कूल चालू होऊन जवळजवळ आता 5-6 दिवस झालेले आहे. भरपूर मुलांची स्कूल ही ह्याच वीकमध्ये स्टार्ट झालेली आणि आपली पण सकाळची जी काही सुरुवात आहे तर ती टिफिनपासून स्टार्ट व्हायला लागलेली आहे. मुलांचे टिफिन स्टार्ट झाले की पहिला प्रश्न पडतो, मुलांना काय द्यायचं टिफिनला? हा तर सगळ्यात मोठा प्रश्न. मुलांसाठीच काय, आपलं सकाळ संध्याकाळ हा मोठा प्रश्न असतोच पडलेला की भाजीसाठी काय बनवायचं. त्यातले त्यात मुलांना वेगळी भाजी आवडते, अहोंना वेगळी आवडते. तर आज टिफिनसाठी ना मुलांसाठी मी कुरडई बनवली आणि दुसरी म्हणजे अहोंसाठी वांग्याची भाजी, भरलेल्या वांग्याची भाजी बनवलेली. आता इथून पुढे याची सुरुवातच झालेली आहे की मुलांसाठी वेगळी, अहोंसाठी वेगळी, त्यातले त्यात दोघांच्या आवडीची एक आली तर मग एक भाजी आणि घरी नंतर स्कूलवरनं आल्यानंतर त्यांना जी काही भूक लागते तर त्यासाठी एक रस्सा भाजी. तर अशा 2-3 भाज्या ह्या घरामध्ये दररोज बनल्याच जाणार. दोन्ही भाज्या आता इथे मस्त शिजतील आणि तोपर्यंत पोळ्या बनवून घेते. आणि माझी किचनमध्ये जेव्हा मी येते स्वयंपाक करण्यासाठी तर पहिली ना मी पीठच मळून घेत असते, कारण भाज्यांना फोडणी देईपर्यंत किंवा भाजी वगैरे ते सगळं होईपर्यंत ना इकडे पीठ छान भिजलं जातं आणि पोळ्या पण छान येतात. तर ती माझी सवय आहे आणि जी तुम्हाला माहिती सुद्धा आहे. तर मग छान इथे पीठ मळून ठेवलं होतं, मस्त पुन्हा एकदा त्याला छान मळून घेतलं तेल लावून आणि आता इथे मस्त पोळ्या बनवते.
आणि सकाळी सकाळी ना आपला टिफिन एकदा बनून गेला, मुलं एकदा स्कूलला गेली, की मग नंतर घरातलं कामं दिवसभर चालतात. पण पहिलं आपलं जे काम आहे मेन महत्त्वाचं ते म्हणजे टिफिन देणं मुलांचा, आहोंचा. ते दिलं की मग आपणही टेन्शन फ्री राहतो दिवसभर, की चला टिफिन गेलेला आहे, पोटभर सगळेजण जेवतील. आणि जर एखाद दिवशी दिला नाही किंवा मग पटकन काहीतरी काहीतरी भाजी पटकन झटपट बनवली आणि दिलेली, तर दिवसभर आपल्या मनामध्ये ना ती एक भुणभुण वगैरे असते ना, तर तसं चालू असतं, की आज आहे ना भाजी काही व्यवस्थित झालेली नाही बरं का, आज कोणी पोटभर जेवणार नाही, असं चालू असतं. त्यामुळे ना पहिल्यांदी जी काही आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम जे असतं ना, ते म्हणजे घरातले जे काही मेंबर आहे त्यांना व्यवस्थित पोटभर जेवू घालणं. त्यांचं पोट व्यवस्थित भरलं, की आपलंही पोट छान भरलं जातं आणि आपल्या मनामध्ये ना कोणत्याच प्रकारची हुरहुर ही लागत नाही. आपण टेन्शन फ्री होऊन जातो दिवसभर, काही नाही. मस्त टिफिन बनवलेला आहे, छान भाजी झालेली आहे, सगळेजण पोटभर जेवतील आणि ते येईपर्यंत आपण टेन्शन फ्री राहतो. खरं आहे की नाही? खरंच आहे. त्यामुळे पहिलं जे काम आहे ना महत्त्वाचं ते म्हणजे टिफिन देणं, छान मस्त भाजी पोळी द्यायची. आणि त्यानंतर आपली घरातली कामं. घरातली कामं काय दिवसभरही आपल्याला दिला ना वेळ तरीही ती चालूच असतात. म्हणजे एक काम करायला गेलं की दुसरं निघतं, दुसरं काढलं की तिसरं निघतच असतं. दिवसभर आपली कामं ही चालूच असतात. शेवटी आपल्याला कंटाळा येतो, आपण म्हणतो बस आता हे बाकीचं जे आहे ना ते उद्या करूयात. तेव्हा आपली कामं खऱ्या अर्थाने संपतात. तर असं असतं. तर दूध आलेलं होतं आणि अजूनही काही मी ओतून घेतलेलं नव्हतं. म्हटलं आधी टिफिन मेन आहे, टिफिनच बनवूया, बाकी नंतर. तर मग दूध पण आता मी ओतून घेते. छान इथे भाजी पोळी झालेली आहे. जी काही भांडी आहेत ना रात्रीची, तर ती पण आता लावून घेते. आणि हे भांडे लावण्याचं काम, भांडे घासण्याचं काम हे ना दिवसभर चालू असतं. घरामध्ये फक्त 4 मेंबर आहोत आम्ही आणि मुलं पण अजून लहानच आहे, पण तरी सुद्धा घरामध्ये इतके भांडे निघत असतात ना घासायला की काय सांगू. खूप कमी भांडे मी ना घासण्यासाठी काढत असते, कारण शेवटी मलाच घासायचे असतात. त्यामुळे कमी काढण्याचा तर नेहमी प्रयत्न करते. पण ते घासले ना की त्यानंतर एवढी पाटी कशी भरते ना तेच कळत नाही बरं का. दरवेळेसचं आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही भांडे घासा, ही पाटी भरल्याशिवाय काही राहतच नाही. काय होतं, पाणी पिण्याचे जे काही ग्लासेस असतात, मग मुलांनी कसे हात लावलेले असतात वगैरे, मग असं वाटतं चला घसतोच आहे तर त्याला पण घासून घेऊया. असं करत करत इतके भांडे निघतात ना काय सांगू तुम्हाला. आणि खूप कंटाळा सुद्धा येतो कधी कधी. आरुषने मला बॉटल भरून दिलेली आणि खरं सांगू, सकाळी सकाळी खूप सारी घाई असते आणि मुलांनी जर आपल्याला ही छोटीशी मदत केली ना, तर ती मदत जी आहे ना खूप मोठी होऊन जाते. कारण सकाळी किती घाई राहते ना हे सगळ्या मॉमला माहिती आहे. आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलांनी त्याची त्याची आंघोळ करावी, कपडे घालावे, त्या बॉटल पण भरावी आणि आपण तेवढ्या वेळामध्ये फक्त टिफिनच बनवून द्यावा. काय करणार, सकाळी सकाळी धावपळच तेवढी असते. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की थोडी मदत कोणीतरी आपल्याला करावी. साहजिकच आहे, प्रत्येकीच्या बाबतीत हे होतच असतं. तर त्यांनी मला बॉटल भरून दिली, तोपर्यंत मी त्याचा टिफिन भरून दिला. आणि त्यांच्या टिफिनसाठी फक्त भाजी पोळी आणि शॉर्ट रिसेससाठी ना फ्रुट्सच द्यायचं असतं. तर मँगो होता घरामध्ये, डाळिंब पण आहे, बनाना आहे, पण त्याला डाळिंब न्यायचं. आणि डाळिंब आहे ना सोलायचा मला खूप सारा कंटाळा आहे. पण बघा इतकी सकाळी घाई आहे तरी मी त्याच्यासाठी ते सोलून दिलेलं.
कारण आपलं कसं आहे ना सगळ्यांचंच, आपल्याला जे काम आवडत नाही तर ते सुद्धा काम आपण आवडीने आपल्या मुलांसाठी आणि आहोंसाठी करतच असतो. मात्र तेच जर काम आपल्याला स्वतःसाठी करायचं असतं ना, तर तेव्हा कंटाळा येतो. नको बाबा, मला नाही आवडत हे काम, तर असं होतच असतं. तर इथे मी त्याचा छान असा टिफिन भरून दिला. आता जरा जीवात जीव आला, चला बाई आता टिफिन झालेला आहे. मेन जे काम होतं ना ते झालेलं. आता आमच्या शेजारीच आणि एक महादेवांचं मंदिर आहे, तर मी दररोज मंदिरामध्ये जात असते. तर टायमिंग मात्र फिक्स नाही बरं का, कधीही जाते, 12च्या आत जाऊन येत असते. पण सकाळी जर जमलं नाही तर संध्याकाळी जात असते, पण दिवसभरातून एकदा तरी जातच असते. कधी कधी स्किप सुद्धा होतं, काही काम किंवा कुठे बाहेर गेलं आलं तर ते स्किप सुद्धा होतं. आरुषची बस खाली येतच असते आणि त्याला काही सोडवायला जावं लागत नाही, बसच लावलेली आहे. तर पण खाली नेऊन सोडण्यासाठी त्याला जावंच लागतं. तर आता खालीच जायचं आहे तर म्हटलं त्याला पण खाली सोडेल, त्याची बस पुढे गेली की मी पण महादेवांच्या मंदिरात जाऊन येईल. सकाळी सकाळी असं भोलेनाथांचं दर्शन झालं की इतका छान दिवस जातो ना की बस रे बस. तर मस्त भोलेनाथांचं दर्शन घेऊन आली आणि त्यानंतर लगेच श्लोकला उठवलं, कारण त्याचा लगेच स्कूलचा टायमिंग झालेला असतो. त्याला 9ला जायचं असतं. आरुष 8:30ला जातो, श्लोकला 9ला जायचं असतं आणि त्याच्या पप्पांना जायचं असतं 10 वाजता, 9:30 10च्या आसपास ते जातात. तर अशी तिघंही बाहेर पडले की त्यानंतर मी जरा फ्री आणि जरा असा श्वास निवांत असतो ना, तर तो घेत असते. तर चला मी आता श्लोकला उठवलं, मस्त छान गोड अंघोळ घातली आणि लहान आहे अजून, त्यामुळे त्याची सगळी तयारी करावी लागते. उठेपासून तर त्याला स्कूलला नेऊन घालेपर्यंत सगळं आवरून द्यावं लागतं. तर छान अंघोळ घातली, त्यानंतर मस्त युनिफॉर्म घातला आणि स्कूलचा युनिफॉर्म जेव्हा अशी छोटे-छोटे मुलं घालतात ना, तर इतके गोंडस, इतके क्यूट दिसतात ना की बस रे बस. तुमचे मुलं असेच गोड क्यूट दिसत असतील ना? तर माझा गोलू तर इतका गोंडू गोंडू दिसत होता आणि मला खूप आवडतं त्याने स्कूलचा जेव्हा ड्रेस घालतो ना, तर खरंच खूप खूप गोड दिसत असतो तो. जेव्हा त्याची तयारी करायला घेते ना, तर त्याचे असे नखरे चालूच असतात, इकडे तिकडे तोंड करणं वगैरे काही ना काही त्याचं चालूच असतं. आणि त्याला मस्त आता इथे मस्त तेल लावून दिलं, त्यानंतर थोडीशी चप्पू चप्पू चंपी करून दिलेली, ज्यामुळे डोकं मस्त शांत होतं. तर मस्त थापून दिलं थोडंसं डोकं. त्यानंतर मस्त आता गोड भांग पाडून घेते. आणि लहान मुलांना ना तयारी करून द्यायची ना एक मजाच वेगळी आहे. खूप भारी वाटतं बरं का लहान मुलांना असं छान तेल पावडर वगैरे लावायची आणि मस्त ते नटून असे गोड दिसतात. तर मला तर खूप आवडतं आणि हे करण्यामध्ये ना माझा जवळजवळ अर्धा पाऊण तास चाललाच जातो. त्याला उठवेपासनं स्कूलला नेऊन घालेपर्यंत पाऊण तास हा मला पूर्ण श्लोकसाठी द्यावाच लागतो. तर आता छान गोड तयार झालेला आहे. आता त्याला मस्त सॉक्स घालून देते आणि पॅन्टमध्ये बघा तो काय काय सामान ठेवतो. कधी कधी इरेजर निघतं, कधी शॉर्पनर असतं, कधी छोटी छोटीशी पेन्सिल किंवा चॉक सुद्धा असतो. तर हे त्याला ना खिशामध्ये ठेवायला तर खरंच खूप आवडतं. दररोज एक तरी वस्तू त्याच्या खिशातनं निघत असते. आज इरेजर बाहेर निघालेलं आणि मी त्याला दररोज स्कूलला जाताना सांगत असते, टीचरचं सगळं ऐकायचं, टीचरला उलटं वगैरे अजिबात बोलायचं नाही, मुलांना मारायचं नाही, कुणाच्या वस्तूला हात लावायचा नाही, टिफिन पूर्ण संपवायचा. तर हे माझं दररोज त्याला सांगणं असतं. त्यानंतर त्याला भरपूर प्यार करून घेतलं, कारण आता तो 9ला गेला की 1 वाजताच घरी येतो. तो स्कूलवरनं येईपर्यंत माझं ठरलेलं असतं की माझी घरातली सगळी कामं आवरली गेली पाहिजे. आणि मुलं स्कूलला जातात ना, तर 12 वाजेपर्यंत जवळजवळ माझी सगळी कामं आवरलीच जातात. झाडू, फरशी, भांडे, त्याचबरोबर पूजा वगैरे.
कधीतरी कपडे वाळत टाकायचं हे काम जे आहे ना ते राहिलेलं असतं. जेव्हापासून मुलांची स्कूल चालू झाली ना, तर तेव्हापासून माझं सध्या तरी हे मॉर्निंग रुटीन आहे खूप धावपळीचं आणि तुमचंही असंच असेल. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. बाय.